नजरों से नजरों को चुराए, कैसी है तेरी जो तू पलकों को झुकाए. रब जो पोशीदा है उसको निहारे तू, और जो बरगुज़ीदा है उसको टाले तू. तेरी झलक.
मनीषा, तू मला माफ केलंच नाही का अजून? पप्पू, तुम्ही माझ्यासोबत खोटे बोलले होते, मी तुम्हाला नाही माफ करत. मनीषा, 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 लवकर लवकर स्वयंपाक पाणी कर, आपल्याला दुकानात जावं लागते साड्या खरेदी करायसाठी. हा जवई बुवा, साड्या खरेदी? आई मधातच टपकते. हो मामीजी, तुमच्यासाठी पण साडी घेणार आहे. लवकर लवकर स्वयंपाक करा आणि चला आपण बाहेर फिरायला जाऊ. चल मग आता मस्त गुलाबजामुनचा पाहुणचार करतो. मनीषा, मी गुलाबजामुनचा पाकिट आणतो. बाकी खीर फीर पुरणाची पोळ्या काही करू नको. मस्त गुलाबजामुन रसगुल्ले आणतो मी. मनीषा, तुझे आईबाबा खुश आहेत. तू काय म्हणस, आईबाबाचीच खुशी पाहिजे. आता त्यांना नाराज करू नको. मी चुकलो, मला माफ कर. पप्पू, पण मी बिझनेस करतो, मी नोकरी करतो, हाय फाय याच्यात असं खोटं बोलून कोणाच्या लेकीबाईले फसवत नसतात. नाही मनीषा, आता मी काढू नको ना काही. चुकलो म्हटलं ना. आता पाहिजे तू मी किती चांगला बनवून दाखवतो. तुम्ही चांगले बनल्यावर तेव्हा समजेन मी की नाही पप्पू सुधारला म्हणून. चांगलं तुम्ही आम्ही बोल, मले तुम्ही बोलू नको, मला अजिबात आवडत नाही नवऱ्याले तू आणि मी बोललेलं. मनीषा, तुला एकदम चांगला बनवून दाखवतो मी. घे घे फुल घे आणि लवकर लवकर तयारी करा. नाही, चांगलं बनल्यावरच फुल घेईन मी. मनीषा, थांब मनीषा, चांगलं बनवून दाखवीनच मी तुला एक दिवस, तूही म्हणशील मग.
जवळ बा मारा मग चक्कर अजून एखाद्या दिवशी.
हो हो मारीन ना. रिंकू, कर लवकर तयारी.
जवळ बा जायची घाई करून राहिली वाटते. शांती नाही आली अजून. कोण मनीषराव आज मुक्काम ना करत काय? पाय लीला, मी म्हणूनच आलो जवळ बुवा आले मुक्काम करा म्हणून. शांती यायची राहिली. शांतीचा फोन आलता ना तुले, येतो म्हणून. हा निघाली ना शांती, येते ना.
नाही मावशी, ड्युटीवर जायला लागते. मी रिंकूले सकाळी सांगितलं मी घ्यायला येतो आणि आपण आजच चाललो जाऊ म्हणून. तुम्ही सांगून देता ना शांता काकूले, आता भेटच होते एक दिवस त्याच्या घरी त्यांची चक्कर मारायला. कुठे गेली रिंकू?
रिंकू शेजारींसोबत बोलून राहिली, पाठवतो मी तिले. सांग साडी आणायची राहिली, सगळंच राहिलं.
माय माय रिंकू मावशी, काय झालं? तुला सांगितलं ना रिंकू, कामं करू नको म्हणून. आणि तुला पाहिलं मी, तू तर आता शेजारीसोबत बोलून राहिली होती. घरात आली, भांडे घासले, चकाचक केलं सगळं स्वयंपाक खोली. लीला मावशी, नाही तर काय तशीच पडू देऊ काय? तुला सुनबाई असती, मी हातही नसता लावला, ननदसारखी राहिली असती. पण त्या पोराचं लग्न नाही झालं ना अजून, मग पोरीलेच करायला लागते. रिंकू एक काम कर, जवळ बळ म्हणा मुक्काम करा आजच्या दिवस. तुला साडी आणायची राहिली अखाडीची, तू आई तुला भेटेल येतो म्हणे ना, तू आईला उद्या नाही का भेटेले? काय म्हणतात मग जवळ बुवा, काय म्हणतात मावशी? ते तर म्हणतात मग ड्युटीवर जायला लागते. तुला सांगतो लीला मावशी, मला साडीचं काही घेणं देणं नाही आहे, मी साड्याच नाही घालत. त्याच्यानं घेतली तशीच विनाकारण पडून राहते. काही नको घेऊ साडी गेली, राहू दे. अजून एखादा चक्कर येतेस, त्या पोराच्या लग्नात घेतो मला चांगली झपक्याची साडी. हं? नाही माय रिंकू, माझ्या घरी आली तू मावशीच्या घरी, तुझी सासू काय म्हणे? माय साडी तर नाही घेतली मावशीनं, मोठेपणा करत नेलं तर अशी म्हणे. नाही जवळ बॉल सांगतो, आपण साडी आणायला जाऊ, तोपर्यंत तुझी आई बी येते. मावशी त्यासमोर म्हणून पाहतो मी, चल शांतीला फोन करून पाहतो, निघाली काय शांती तर. हॅलो हॅलो शांती, मी लीला बोलून राहिली. का हो शांती, तू येतो म्हणस ना माझ्या घरी? हाव ना लीलाबाई, येतो येतो करून राहिली किती वेळची, घरातले कामच नाही सरून राहिले. कामं राहू दे, तिकडून आल्यावर करतो. ये बरं तू, आपण साडी आणायला जाऊ. हा हा ठीक आहे ठीक आहे, ठेव. चल माय जवळ बोलायला सांगतो थांबा म्हणून, त्याले टावेल टोपी नारळ द्यायला लागेल. शांती बी मला वक्तातच करायला लावते सगळं. पहिले सांगून दिलं असतं तू आणजो माय रिंकूले, नाही सगळं घेऊन आली असते घरी. वक्तात म्हणते त्या घरी येते, सांग मग कसं करू मी. मनीष मावशी म्हणते मुक्काम करा म्हणते आजच्या दिवस, आपण बाहेर जाऊ म्हणते, साडी आणायला जाऊ, तुम्हाला टावेल टोपी नारळ कपडे, अखाडी आहे ना.
रिंकू, आपल्याला काय नऊ आहे का कपडेची? तुला साड्या तर किती आहेत लग्नातल्याच, त्याच तर घालत नाही तू. मावशीला विनाकारण खर्चात नको टाकू, सांगून दे मावशीले, नाही पाहिजे म्हणा. आता एवढं मोठं जेवण केलं हेच खूप झालं.
मावशी ऐकलं जवळ बुवाचं? रिंकू तुला सांगतो, मला शरमही लागते जवळसमोर बोलायची, पण नाही नाही, शांतीले जवळ एकदम इमानदार भेटला. रिंकू नशीब पाळलं तू, पण खूप सज्जन माणूस आहे. हो मावशी, ते तर मानाच लागेल. मनीष चला मग, झाली माझी तयारी.
हो रिंकू, आई पण वाट पाहत असेल ना घरी.
मावशी आशीर्वाद दे, सुखी राह बापा संसारात, सुखी राह.
मी पण नमस्कार करतो मावशी. काकाजी आमच्या घरी या मग नक्की तुम्ही.
हो काकाजी, तुम्ही आलेच नाही आमच्या घरी. लीला मावशी घेऊन पटकन या. हो हो, येऊ ना येऊ. जाऊ दे मावशी, आता काही टेन्शन घेऊ नको. मी आईला भेटायला एक दिवस आईच्या घरी चालली जाईन. हो बी रिंकू, तसं करजो, आई तर अजून आली नाही.
चल बरं बाई, पटकनी जातो. पाय ना, करता करता हा टाइम झाला. लीलाबाई वाट पाहत अशीन, रिंकू म्हणत अशीन, आई कधी येते कधी नाही, कधी येते कधी नाही. अरे बापरे, शांती कुठे चालली बापा येऊन नटून थटून? चिंतेश बाबा, तुम्हाला सांगितलं नाही का काल मी लीलाबाईच्या घरी बोलावलं ना रिंकूले अखाडीले? लीलाबाईनच केलं सगळं पाहुणचार. आता काय नाही साडी गिडी घेतली की काय तर रिंकू चालली ना म्हणून लीलाबाईनं म्हटलं की ये म्हणे भेटीसाठी, म्हणून चालली मी. आणि तुला एकटीच बोलावलं काय? मस्त चालली नटून थटून जवायच्या घरी. आणि मी बसलो काय घरी? मला तर म्हणत आहे नाही तू चल म्हणून. चिंतेश बाबा, मला घरी आहे बरं, तुम्ही माझ्या नादी नका लागू आता. थांब शांती, मी येतो. चला तुम्ही चल सांगतो. मला पण पोरीची घाई आहे ना. रिंकू काय म्हणेन, पहिले अखाडी आईनं घरी तर नेलंच नाही, पण म्हणणं ती आली नाही. भली छत्री आहे जवायच्या भेटीसाठी. पाहिन तिथून तयारी केवढी केली, थाट नखरा तिचा, केस साडी, हा घरांनी पाहिजे तर जमली जमली राहते. आणि जवायच्या घरी चालली की मोठी नखऱ्यांना राहते. शांती, मला काय माहित नाही काय त्या मनाने कशी डावपेत आहेत तर, पण मी बोलत नाही म्हणून. येतोच ना मी. तुला काय वाटते ते पिच्छाच करतो मी आता. बाबा, आई कुठे गेले? आई सुनबाई, तुला माहित नाही काय शांती तर जवायच्या घरी गेली थाट नखरा करून. तुला सांगितलंय नाही काय? तशी चालली गेली वाटते. आणि शकुनाबाईच्या घरी जाय म्हटलं, तिले काम आहेत. बाबा खरंच काय लीला मावशीच्या घरी गेल्या का आई? मला तर सांगितलंय नाही आईनं. जवायची आठवण आली असेल ना तिले, सांगीन कशी? बाबा तुम्ही घरी थांबा मग आता, लेकरं आहेत घरी, राजाजी येतील घरी जेवण करायला. मी चालली आईच्या घरी. मनीषा आली तर फोन आलता मला आईचा, जेवण करायला ये म्हणून. सविता, तुझ्या आईच्या घरी जेवण आहे काय? कोण आली? शकुना बहिणी गेली काय मग? बाबा शकुना त्या कशा येतील? जवायला पोरीले आहे जेवणाचा कार्यक्रम. मनीषाले न्यायला गेले असतील ना जवळ बुवा, मग ते बोलावणं नाही बोलावणं आपल्या इकडे, पण आता मी पोरगी आहे म्हणून बोलावलं आईनं. मग सुनबाई मी आलो तर चालणार नाही के? मी येतो मग. बाबा ज्याला सांगितलं त्यानंच गेलं पाहिजे. तुम्ही घरी थांबा, लेकराले पहा तुम्ही, मी चालली. मी तर साहू हमालच बनलो ना इकडला ना ना तिकडला, म्हणजे बायका हिंडतात नवरे घरी. वा रे वा, काय जमाना आला. पाहिजे बाबा लेकरं, येतो मी.
पिंकी बेटा, पिंकी, ओ पिंकी, काय झालं हो पिंकी? पुष्पा काकू, माहित आहे पिंकी कोण राग भरली? मला माहित आहे, सांगू काय मी? काय झालं रे सोन्या? काय झालं पिंकीले? भांडणं केली वाटते, नाही तर मास्तरींना मारलं वाटते का शाळेंदी.
आई, मला माई मॅडम कधीच नसते मारत, त्या माहितीसाठी सांगतो तुले मी.
पिंकी बेटा, मग काय झालं? तू कोण राग भरली, लढून राहिली? पुष्पा काकू, पिंकी काय म्हणते माहित आहे? सांगू काय पिंकी? सांग.
काही नको सांगू, राहू दे.
काय झालं रे सोन्या? सांग ना, काय झालं पिंकीले? बबली मॅडम जवळ ट्युशन लावतो म्हणते पिंकी. मी लावली, छकुलीनं लावली, म्हणून राग भरली. मग आई नाही म्हणते म्हणते. तुम्हाला म्हटलं ना काल पिंकी ना ट्युशन लावतं, तुम्ही नाही म्हटलं. मला सकाळी सांगायला आलती पिंकी. पिंकी, तुला सांगितलं ना, एक घंटा घरी अभ्यास शिल्लक करत जाय. आपल्यापाशी पैसे नाहीत ना ट्युशन लावायसाठी. आणि किती रुपये महिना असते माहिती आहे की तुले?
आई, तुला मी लाव म्हणून नाही राहिली. चल रे सोने, काय सांगतो माया आईले तू?
पिंके, बाप असा असल्यावरही तुला शाळा शिकून राहिली, खाऊ घालून राहिली, हे समजून नाही राहिलं का तुले? अजून चोचले करून राहिली तू. आज लगू तर घरी अभ्यास करस. तो सोन्या श्रीमंत आहे, त्यानं ट्युशन लावली तर आपण गरीब आहोत.
आई, मग मला काही काही समजत नाही ना. तू शिकेल नाही लय मोठी, तू शाळा शिकेल असती ते सांगितलं असतं मला. मग तू शाळा कोणी शिकली?
शाळा शिकली असती पिंके, अति त्या बापाच्या हाताखाली मार खायला राहिली असती काय मी? हा, अशी जंगलांनी गेली असती काय कष्ट करायसाठी? शाळा शिकली असती तर.
मग आई, काही काही शब्द मला अटकतात ना इंग्रजीचे, मी कोणाला विचारू?
पुष्पा काकू, खरंच पुष्पा काकू, आता ट्युशन लावाच लागते पिंकीले. लावून द्या पुष्पा काकू. सोन्या, तू चुप बस.
बोलू नको रे सोन्या, तू राहू दे. मग आई नाही तरी जे करायचं आहे तेच करते. मला म्हणते डॉक्टर हो जो, डॉक्टर हो जो. कशी डॉक्टर हो मी?
पुष्पा काकू, मग आईनं तर म्हटलं होतं सविता काकूले, नाही नाही, सुषमा काकूले, माया पोराची फी कमी कर म्हणून. कमी बी करते ते काकू. आणि ते बबली मॅडम ही खूप चांगली आहे. बरं पाहीन मी पिंकी, जाईन मग मी भेटीन तिले. तिले म्हणेन मायापाशी जेव्हा पैसे सापडले त्या वक्ती देत जाईन म्हणेन तुले मी.
आई जमलं, आई जमलं आई. चल सोने, आता आपण अभ्यास करू, आता खेळू नाही जास्त.
पिंकी, पहिले ट्युशन तर लावू दे, पहिलेच मानो मानो करतो तू. घ्या दप्तर घ्या, दोघे जण अभ्यास करा.
बरं झालं पिंकी, पाय मी सांगायला आलं का नाही. तू तर म्हणस की सांगू नको माझ्या आईले. माझ्यानं बाई त्या आईनं हाव म्हटलं बाई, नाही तर तुला नाहीच म्हटलं असतं त्याले त्या आईनं.
असू दे, अभ्यास कर आता.
आले का चिंतेचे बाबा मागं काय माहीत. हाव नसतं काय, कधी बी आपण पुढे गेलो की मागं मागं येतच राहते माणूस. वा रे वा. का हो शांताबाई, एवढी मला सर्दी झाली, बिमार पडली मी, मला तर बाय बाय पाहायला नाही आली हो शांताबाई तू. तुला तर बिचारी मी दवाखान्यात नेतो. पाय असं असते बायाचं, किती करशील तरी. सविता, मी घुमली काय तू बिमार आहेस म्हणून? एखादा फोन तर करते, तुला बिस्किटचा एक पुडा घेऊन मी तुला पाहायला आली असती. जाऊ दे मग आता, एक बिस्किटचा पुडा घेऊन संध्याकाळी चालली येतो माझ्या घरी. हा चल, मी कामान द्या. माय बी कायची घाई आहे शांताबाई एवढी? संध्याकाळी येतो बरं घरी. हा सविता, येतो. इकडे रिंकू गेली की काय तर चैन जीवाले. लीलाबाई आहे काय घरी? पाय व, आता आली शांती वाटते रिंकू दवाई बा गेल्यावर. बरं येऊ दे येऊ दे. शांती ये घरात. शांती, कोण एवढा उशीर केला ते? किती वेळ वाट पाहिली तुई जवळ बानो रिंकू न. लीलाबाई काय सांगू तुले, मला निघता निघता उशीरच झाला. आणि त्याच्या मधात चिंट्याचे बाबा येऊन टपकले. मग तुला तर माहीत आहे किती भिन करतात मला तर. शांती तुला सांगतो, मी साडी घ्यायला म्हटलं रिंकूले, चल म्हटलं आपण बाहेर जाऊ, जवळ बुवाला टावेल टोपी नारळ कपडे घेऊ. पण बाई जवळ बुवा नाही म्हणत, रिंकू बी नाही म्हणे. मग सांग आता मी कसं करू? त्या मला पहिले सांगून दिलं असतं, त्या घरी आखाडीला आणजो रिंकूले, मी पहिले सगळं घेऊन आली असती. आता वक्तांनी काही माझ्या घरातही नव्हतं बाई, न साडी ना कपडे ना काहीच नाही. असं झालं शांती. बाई बाई लीलाबाई, मग तिची सासूनं काही म्हटलं असेल ना? आताच गेली काय घरी? पाय हो, सासूच्या इकडे लक्षच नाही मय. पाय मग कसं आता शांती? आता रिंकूला म्हटलं तरी पाहिजे, पैसे दिले मा मावशीनं म्हणून. नाही बाई, कसं असते लीलाबाई, आपल्याहून दुसऱ्याचं पाहिलं पाहिजे. आपल्या सुनीनं जर काही आणलं नाही आपल्याच मनात येते. माय बाई पहिली अखाडी आणि तिच्या मावशीनं काय केलं नाही काय वा, तिच्या माईनं काय केलं नाही काय वा, असं असते ना. सांग बाई आता. बरं जाऊ दे, मी पैसे देऊन टाकीन रिंकूले, जवळ बुवाले बी कपडे पैसे देऊन टाकीन. नाही तर आता दिवाळी येतेच. पाय शांती असं होते म्हणून तुला लवकर बोलावलं. आता कोणतं काम असलं ना, 17 कामं सोडून टाकत येत जाय तू. शांती बस ना. नाही ना, मला लय काम आहे, कागदे संग आणले मी सेतूत जायसाठी. मग अजून ते लाडली योजनेचं भरायचं राहिलं ना, फोटोच तर नव्हते, आता फोटो काढतो रस्त्यानं चालता चालता. पाय बे शांती, आता तुला काही म्हणत नाही मी, तर धावत पळत आली मी. पाय रिंकू लिंगून गेली की नाही. पाय शांतीला जेवाई नाही म्हटलं मी. तू तू अशी विसरभोळी आहेस ना, आला ह्या पाहुण्याचा कसा सत्कार करा तुला समजतच नाही.
या राजाच्या ना घोर झाला सगळा, नाही तर माझ्या रिंकूले माझ्या घरीच आणलं असतं मस्त. पाहिजे ना आता मनीषाला कसं नेलं तिच्या आईनं, माझ्या घरी मस्त जवळ बाई आले असते, पण या राजाला भिली ना मी.
काकू, शांता काकू.
माय बी का हो गुड्डी, कधी आली हो तू? काय घातलं माय कपडे गिपडे?
काकू, तुम्हाला त्या सुषमा काकून बोलावलं, मला म्हणत त्या काकू चालले आवाज दे त्याले.
बरं बरं ठीक आहे, सांगून दे येते म्हणून.
हो काकू.
काय माय पोरी कपडे घालतात आजकाल बापा, काही सांगता नाही येत. आमच्या वक्ती नव्हतं माय असं. माय बाई शांताबाई डबलची भेट झाली. कागदपत्र कायचे गो शांताबाई, कुठे चालली तू घेऊन? काय करतो सविता, आता किती म्हणतो तुला सांगत नाही सांगत नाही, पण तू असा मोका आणतो की तुला सांगाच लागते. लीलाबाईच्या घरी गेलती, रिंकूला आणलं होतं लीलाबाईनं अखाडीले. पिसून गेली ना
शांताबाई? मैसून गेली अखाडीले म्हणून तर मी मोका का
समजलं नाही की तुले? नाही तर अशी हिंडतो काय मी कुठे. गेला नाही काय मग त्या पोरगा श्याम घ्यायले? त्याने म्हटलं राहू दे म्हटलं 8 दिवस तिले अजून, काय करतो आणू ना तिचा. आली की हे असं असं केलं आणि तसं तसं केलं, मला राबून घेते एखाद्या सासूसारखं. <laughs> चल सविता येतो मी, सुषमाने बोलावलं म्हणते, कायच्यासाठी बोलावलं होतं. शांताबाई येतो ना माझ्या घरी बी संध्याकाळी, आता मै सून नाही घरी, मोकळं चाकळं बसता येते बोलता येते. सविता या टाइम नाही बी मला मोकळं चाकळं बसायले बोलायले, मा मागाला धंदे आहेत बाई. ठीक आहे शांताबाई, मला चाटाच मारते, एवढं मोठा धंदा करते ना सून, हिंडत राहते गावांदी, मोठी म्हणते मला धंदा आहे धंदा आहे. सुषमाने बोलावलं म्हणते इले, काय म्हणते माय सुषमा, चल मी पहिलेच जाऊन येतो सुषमाच्या घरी, घरी गेली की मग लवकर येणं होत नाही. काय नाही आता आईले पाठवलं तर घरी लेकरायला सांगायसाठी ट्युशनचं, पण आता येतात की नाही येत काय सांगा. बबली आई काय झालं आई, खुश वाटून राहिला तुम्ही? बबली मी सांगितलं, लय घरी सांगितलं, मी सोन्याला सांगितलं, पिंकीला सांगितलं आणि त्याच्या मैत्रिणी त्याला सांगितलं ट्युशन घेतो म्हणून. एवढा हरिक आला लेकराईले, सगळेजण म्हणत आम्ही येतो आम्ही येतो. आई चांगलं केलं आई तुम्ही, पण पाय बबली सर्वजण उत्सुक आहेत ट्युशनला यासाठी, पण तुला वेळ भेटेन काय त्याला शिकवायसाठी? स्वयंपाक पाणी लागलं तर मी करत जाईन, पाय बाई तू. आई मी बंटेल ताट वाढून देतो, तुम्ही काही टेन्शन नका घेऊ आई, मी पाहतो सगळं.
किती माय भाग्यानं भेटली बी अशी सूनबाई. खरंच मी लय नशीबवान, मला अशी सून भेटली. नाही तर आजकालचे पोरी किती ऐदी रोटात, त्याचे नखरेच पा लागतात निरा. धंद्याच्या पाशी नावानं बोंब. सुषमाबाई आहे काय? सुषमाताई घरी? कोण आहे व? हा हा, घरीच आहो ना. कोण आहे? सविता आहे काय? सुषमाताई, निरा काय सवितालाच आठवण करशील काय? मले बिचारे गरिबीनले भुलून जाता काय? नाही नाही पुष्पा, भुलत नाही हो मी. तुला तर माहिती आहे माझा स्वभाव कसा आहे तर. पुष्पा, कशी काही आली हो तू? तशी येत नाही. आज घरी होती काय? नाही सुषमाताई, चालले मी आता दुपारची. तुला तर माहित आहे मी एक दिवस कधी वावरातून न जाता घरी कधी राहिली, किती मोठं नुकसान होते. सगळं लेकरायचं घरचं सगळं विस्कळीत होऊन जाते. सुषमाबाई, तू सून ट्युशन घेते काय बबली? हा, आताच आली मी सांगून लेकराईले. पिंकी तर होती तिथंच आहे. पिंकी म्हणे मी लावतो ट्युशन म्हणे काकू. हा ना माय, पिंकी लावते सुषमाताई, पण काय करतो आपली परिस्थिती नाही ना लावायची, त्याच्यासाठी आली होती मी. आता माहिती आहे सगळे लेकरं हरिकले आणि पिंकी नाराज झाली. पिंकी राग भरली होती. तिले म्हटलं बाई मी सांगेन तिले, मी कामाला जात जाईन बाई, आणि जेव्हा झाले तेव्हा पैसे देत जाईन. बबली पाय बाई, बोल तू पुष्पा बबली सोबत. पुष्पा काकू, तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका. तुमची परिस्थिती अशी आहे ना, मी तुमच्या पिंकीले फ्रीमध्ये शिकवतो. बस तिले म्हणा येत जाय, अभ्यास करत जाय. जमलं पुष्पा काकू? काहीच टेन्शन नका घेऊ पुष्पा काकू तुम्ही. मी जाणतो सगळं. मी त्याच परिस्थितीतून मोठी झाली पुष्पा काकू. आमचे बी दिवस असेच होते, पण आम्ही कष्ट करून सगळं करून जरासं टुनमुन होऊन राहिलो. झालो नाही अजून काकू. तुमच्या पिंकीची तुम्ही काहीच काळजी करू नका. नाही बा बबली, तुला बी मेहनत करावं लागते. देत देत ना पैसे काही ना काही मी. नाही काकू, मग काही ना काही देसान तर आणू नका पिंकीले. मग तुम्हाला सांगितलं ना फ्रीमध्ये शिकवतो पिंकीले म्हणून. ठीक आहे ठीक आहे बबली, सांगतो मी पिंकीले. बबली बेटा, तुले मी तेच म्हणत होती की नाही पुष्पा लय गरीब आहे व, पुष्पाची कोणी बी कदर करते. मला वाटे बाई तू काय म्हणतो न काय नाही, म्हणून मी म्हटलं बाई त्यासोबत बोलायला लावलं मी. नाही आई, गरिबाची जाणीव केली पाहिजे, तेव्हाच आपल्याला पुण्य भेटते. नाही नाही, आणि आई मी सुरुवातीला आता ट्युशन चालू करतो ना, लय कमी फी घेत जाईन. लेकरं आले पाहिजेत ना, त्याची काहीच काळजी करू नका तुम्ही. चला नाही ताटं वाढतो ना. हो बबली, वाढ ताटं. चला आता मस्त ट्युशन घेत जाईन मी. मला खूप खुशी वाटून राहिली. असं वाटते मला कामच करा, रिकामं राहूच नाही. लेकरं तर झोपले. शांताराम, अति थांबून काय करतं? मस्त इनबाईच्या घरी पाहुणचार आहे. जवई बुवा, मनीषा, इवई बुवा, इनबाई, आता सुनबाई गेली अजून. नाही नाही, आता लेकरं उठत नाही 2 घंटे. मी तर जेवण करून येणं होते मय. शांती बी घरी नाही. मस्त मुक्का आहे शांताराम. जाऊन ये, जाऊन ये. उठीन काय लेकाचे? नाही नाही, गार झोपेलात. चल जाऊनच येतो मी. पाहुणचार म्हणजे मस्त भजे, कुरड्या, पापड, पुरणाच्या पोळ्या, आवळीच्या मया. चल, शांतीले माहीत बी होत नाही. जेवण केलं की निघतो मी. इनबाई संग बोलणं चालणं होते जरा. चल शांताराम, मजा मध्ये काय बसला. बरं झालं कागद त्याच्या सेतून ठेवून दिले. आता उद्या सकाळी चालले जाईन, फोटो काढून घेईन आणि फॉर्मही भरून घेईन. सविता वाट पाहत असेल ना माई. आता घरी जातो, सविताचे कागद पाहतो. सविता कुठे गेली सविता? माहिती घरात कोणी दिसून नाही राहिलं. कुठे गेली हो सगळेजण? चिंट्याचे बाबा घरात पाहू दे बरं. अ सविता, माय बी लेकरं झोपेल. सविताही घरी नाही, चिंट्याचे बाबाही घरी नाही. सांग, शोभलं का सविताले असं हे लेकरं टाकून कुठे जाणं? मंडळी, पाऊस सुरू आहे, व्हायरल पसरून राहिला. तब्येतीची काळजी घ्या जरा. व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल Subscribe करा प्लीज, सोडून देऊ नका. दुर्गा विनायक काळे, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. चला मंडळी, वाढदिवस असले नक्की कळवा. भेटू मग आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. सुनबाई कुठे गेली, चिंट्याचे बाबा कुठे गेले, दाखवतोच तुम्हाला उद्याच्या भागात.